नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं पण मनापासून स्वागत करतो. खरं तर रोजचे अपडेट, रोजचा अभ्यासाचे व्हिडिओज, रोजचे सगळं काही वेगळं असतं. आज थोडंसं वेगळ्या पद्धतीचा एक व्हिडिओ आहे, मात्र हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मुलींसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, बऱ्याच मुलींसाठी हा महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण या ठिकाणी आज बनवतोय. कारण की आपल्याला माहित आहे आजपासनं 1 जुलै mukhyamantri mazi bahin ladki yojna या ठिकाणी आजपासनं सुरू झालेली आहे. यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे, किती लाभ मिळणार आहे, कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे, ही योजना कशासाठी सुरू झाली, कोणत्या महिलांसाठी सुरू झाली, याचा लाभ कोण घेऊ शकतं, ही योजना किती दिवस चालू शकते पुढे का मध्येच थांबू शकते, कशा पद्धतीची योजना आहे, कोणकोणत्या मुलींना याचा लाभ घेतला जाऊ शकतो किंवा कोणत्या महिला याचा लाभ घेतला जाऊ शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. रजिस्टर कसं करायचं, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, नोंदणी कशी करायची, कोणत्या ठिकाणी करायची, कोणाकडे करायची, कशी करायची, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. ज्या ज्या मुलींना 1500 रुपयाचा लाभ घ्यायचा आहे त्या सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्यवस्थितरित्या हा व्हिडिओ या ठिकाणी पाहायचा आहे. mukhyamantri mazi bahin ladki yojna ही योजना या ठिकाणी सुरू झालेली. आपण सविस्तर ते GR पण आलेलं आहे आणि शासनाच्या GR नुसार आपण ते या ठिकाणी काय काय करणार आपण पूर्णपणे पाहणार आहे. या ठिकाणी आपल्याला समोर दिसते माझी बहीण मुख्यमंत्री माझी बहीण सॉरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेसंदर्भात आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहे, पूर्णपणे चर्चा आपण पाहू शकता. विषय का महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. लेक लाडकी योजना आहे, लाडकी लेक योजना आहे, कन्या योजना आहे, सुकन्या योजना आहे, त्याच्यानंतर नारी सन्मान योजना आहे, भरपूर अशा काही योजना ह्या महिलांसाठी आहे. तत्पूर्वी ज्यांना काही कोणाला काही अडचणी असतील त्यांनी माझा हा मोबाईल नंबर आहे, सर्वांकडे आहेच. आणि विशेष म्हणजे आपली पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण याच्यावरती SMS करा, जे कोणी नवीन असेल मुलं मुली वगैरे. Okay, WhatsApp only, no call. Maharashtra शासनाचा GR आला मित्रांनो 28 जूनला. हे का आलेलं आहे, कशासाठी आहे, काय संपूर्ण सविस्तर माहिती घ्या. महाराष्ट्र राज्यामध्ये जर महिलांचं ॲनिमियाचं प्रमाण जर पाहिलं तर 50 पेक्षा जास्त आहे. तसंच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59% व स्त्रियांची 28% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. यासाठी महिलांचं आरोग्य व पोषण, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी, एक मिनिट हा, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी या ठिकाणी एक मिनिट आर्थिक स्वावलंबनासाठीच आहे, ठीक आहे, एक मिनिट फक्त, ओके.
ओके, चला नीट लक्ष घ्या. हा, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे, महिलांना 50% ST महामंडळामध्ये सूट असेल किंवा इतरत्र बऱ्याच गोष्टींमध्ये महिलांना सूट दिली जाते. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, साहजिक असणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि उपोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे, ही योजना सुरू झालेली आहे. योजना सुरू होण्याचं कारण राजकीय दृष्ट्या पाहिलं, आर्थिक दृष्ट्या पाहिलं, सामाजिक दृष्ट्या पाहिलं तर प्रत्येक दृष्ट्या ते वेगळं असू शकतं. राजकीय दृष्ट्या वेगळं असू शकतं, सामाजिक दृष्ट्या वेगळं असू शकतं, आर्थिक दृष्ट्या पण ते वेगळं असू शकतं. त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. ज्या काही योजना शासनाच्या आपल्यासाठी असतील, पुरुषांसाठी असतील, महिलांसाठी असतील अथवा जनतेसाठी असतील, त्या आपल्यासाठी महत्वाच्याच असतात. ओके, आणि हे सर्व झाल्यानंतर एक शासन निर्णय जारी झाला आणि त्या शासन निर्णयातून सांगण्यात आलं की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि ही योजना सुरू झाल्यानंतर याचा लाभ कोण घेऊ शकतं, योजना सुरू करण्याचा उद्देश काय, कोणती योजना सुरू करायची असेल तर त्याचा एक उद्देश असतो. राज्यातील या ठिकाणी याचा उद्देश जर विचार, राज्यातील महिला व मुलींना पुरुष सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन रोजगार निर्मितीत चालना देऊ शकतात, ते त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन होऊ शकतं. राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर बनू शकतात. राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणात चालना मिळू शकते आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांचं आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा पण होऊ शकते ह्या बहीण योजनेमुळे. त्याच्यानंतर त्यांनी त्या योजनेचं स्वरूप सांगितलंय, हे बाकी नीट समजून घ्या. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला आणि ऍक्च्युअली 1 जुलै ते 15 जुलै पर्यंत तुम्ही ते फॉर्म भरायचे, लक्षात ठेवा. 1 जुलै पासून 15 जुलै पर्यंत फॉर्म भरायचे, म्हणजे ह्या महिन्याच्या हप्त्यासाठी 1 जुलै पासून 15 जुलै पर्यंत फॉर्म भरायचे. त्याच्यानंतर त्याचं जे जिल्हा स्तरावर जे अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत एक समिती असणार आहे, त्याच्यानंतर तुमच्या जे काही फॉर्म भरणार आहे त्याच्यामधली माहितीचा तपशील तपासला जाणार आहे. खरंच हा लाभार्थी आहे का, कोणी पण उठसूट फॉर्म भरून दिले आणि लाभ मिळवण्याचा फायदा घेतला तर तसं जमणार नाही, म्हणून खरंच ही व्यक्ती लाभार्थी आहे का असं त्या ठिकाणी पाहिलं जाणार. आणि मग त्याच्यानंतर तुमचा 15 ऑगस्ट पर्यंत, ऑगस्ट महिन्यापर्यंत तुमच्या याच्यावरती हप्ता जमा होऊ शकतो, 15 ऑगस्ट किंवा 20 ऑगस्ट पर्यंत. ओके, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला त्याच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ असतात, डीबीटी बेस म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. फरकाची रक्कम सुद्धा तुम्ही इतर दुसरं कोणते जर घेत असाल तर ते सुद्धा तुमची फरकाची रक्कम त्यामध्ये असणार आहे, काही अडचण नाही.
योजनेचे लाभार्थी हे महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला आणि निराधार महिला. विचार करा, विवाहित महिला असं म्हटलेलं आहे, अविवाहित नाही. विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला. परित्यक्त्या म्हणजे का ज्या महिलेला आपल्या पतीने सोडून दिलेले, नवऱ्याने आपल्या सोडून दिलेलं आहे, अशी महिला म्हणजे परित्यक्त्या महिला का जी नवऱ्यापाशी राहत नाही. आणि निराधार महिला का जिला कोणाचाही आधार नाही, अशा महिला, या महिला याच्या लाभार्थी आहेत. आता या लाभार्थ्यांची पात्रता काय असणं गरजेचं आहे हे महत्वाचं आहे. तो महाराष्ट्राचा रहिवासी असावाच लागतो, साहजिक आहे, कारण योजना जर महाराष्ट्र राज्याची तो UP बिहारचा रहिवासी असून चालणार नाही, म्हणजे हे बरोबर आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण, म्हणजे कमीत कमी 21 वर्ष पूर्ण असावा आणि 60 वर्ष पर्यंतच वय, म्हणजे 21च्या पुढे 60च्या आत ज्या महिला आहेत त्याचा लाभ घेऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. ऍक्च्युली तुमचे सध्याचे बँक खाते असतील तर ते बँक खाते चालतील, काही अडचण नाही. आधार लिंक असणं गरजेचं आहे. ऍक्च्युली तुम्ही जर आधीच्या ज्या काही विधवा महिलांना विधवा महिलांचे ते काही निधी येतो ते असेल, परित्यक्त्या महिला असतील, घटस्फोटित महिला असतील, अनाथ निराधार असतील, यांना जो काही निधी येत असेल ते सुद्धा अकाउंट इथं तुमचं चालू शकतं. फक्त तुमची जर ती निधी 1500 पेक्षा कमी असेल तर तो फरक तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाईल. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न रक्कम ही 2.5 लाखापेक्षा जास्त नसावी. तुमचं उत्पन्न 2,50,000 पेक्षा खाली असणं गरजेचं आहे. आणि जे लोक गावाकडे खेडेगावात शेती करणारे ज्या माझ्या म्हणजे महिला आहेत त्या महिलांचं उत्पन्न त्याच्यापेक्षा खाली नक्की असतंच, त्यामध्ये काही विषय नाही. आता अपात्र कोण होणार त्याच्यामध्ये, का ज्या कुटुंबाचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न ते अपात्र होतील. कुटुंबातील एखादा सदस्य जर टॅक्स भरत असेल, मोठ्या प्रमाणात आयकर दाता असेल तर त्याला पण ते भेटणार नाही. 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर भेटणार नाही. किंवा तुमच्या कुटुंबातील कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्था कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन सुद्धा घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार इथं अपात्र आहेत. ओके, हा स्वयंसेवी आणि कर्मचारी हे अपात्र ठरणार नाहीत. आलं लक्षामध्ये? म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये काम करताय मात्र तुम्ही कंत्राटी कर्मचारी, लक्षात ठेवा, कायम कर्मचारी नाही, कंत्राटी कर्मचारी. सरकारच्या म्हणजे जो उपक्रम असतो त्याच्यात तुम्ही काहीतरी काम करतायत, मात्र ते काम तुम्ही जर टेम्पररी करत असाल तरी तुम्ही त्याचे लाभार्थी ठरू शकता. लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत लाभ राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. म्हणजे एखादी दुसरी कोणती योजना आहे आणि तिने 1500 पेक्षा जास्त महिन्याला 2000 2500 रुपये जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नाही ठरू शकत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार आमदार आहेत, साहजिक हे कशाला 1500 रुपये महिन्याला घेतील आणि ऍक्च्युअली ते चालणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, तुमचं जर जॉईंट फॅमिली जरी असेल किंवा एकच सिंगल फॅमिली जरी असेल, मात्र जर 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर आपल्याला ते जमणार नाही. तसंच कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकार, बोर्ड कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य जर असतील तरीही तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, 4 चाकी, 6 चाकी, 10 चाकी, टायर, 12 टाकी, 15 टाकी, ते किती टाका आपलं किती चाका असू ते लक्षामध्ये किती चाकी असू, 4 चाकी किंवा त्याच्या पुढचे किती चाकी वाहने असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी अपात्र आहात, नोंदणी होणार नाही किंवा नोंदणीकृत नाही. मात्र जर ट्रॅक्टर असेल तुमच्याकडे, ट्रॅक्टरचे 4 चाक, ट्रॉलीचे 2 चाक, 6 चाकी होतात, मात्र ट्रॅक्टर जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. फक्त ट्रॅक्टर जर असेल तर. ट्रॅक्टर सोडता बाकीचे कोणतेही वाहन जर आपल्याकडे असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मात्र लक्षात ठेवा, त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत जर सपोज फोर व्हीलर गाडी मी चालवतोय, पण माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे म्हणून मला भेटणार नाही, बरोबर, पण माझ्या जर मी मामाची फोर व्हीलर गाडी चालवतोय, गाडी माझ्याकडे माझ्याकडेच राहते, मीच वापरतोय, सगळं काही मी करतोय, पण गाडी मामाच्या नावावर आहे, जर तसं असेल तर मग बाकी मी त्याचा लाभ घेऊ शकतो, मामा त्याचा लाभ घेऊ शकत नाही. आलं लक्षामध्ये? हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सदर योजनेच्या अपात्रता अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाच मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे जर याच्यामध्ये बदल होऊ शकतो, त्याच्यामुळे जे लाभार्थी त्यांनी लवकर लाभ घ्या, कारण की ह्या योजना इलेक्शन नंतर याच्यात गडबड होऊ शकते काहीतरी, त्याच्यामुळे आत्ताच सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तुम्हाला तर कागदपत्र हे महत्वाचे असतात, नोंदणी करणं महत्वाचं असतं, ऑनलाईन फॉर्म भरणं महत्वाचं असतं. तर कोणतं कागदपत्र तुमच्यासाठी आवश्यक आहे? योजनेचा लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं गरजेचे, महाराष्ट्र राज्याचे आधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. कितीही वयस्कर लाभार्थी असला आणि कसाही लाभार्थी असला तरी लक्षात घ्या, तुम्हाला डोमासाईल लागणार आहे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र. आणि खेडेगावातील बऱ्याच महिलांकडे 40, 45, 50 वर्ष ज्यांचं त्यांच्याकडे डोमासाईल नसणार आहे, तर त्याला तुम्ही ऑब्लिक म्हणून तुमचा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला देऊ शकता. शाळा सोडल्याचा दाखल्यावर तुम्ही जन्मतारीख असते, जन्म ठिकाण असतं, ते पण चालू शकतं. मात्र जर काही नसेलच तर तुम्ही अधिवास प्रमाणपत्र 2 दिवसात काढून घेऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर सक्षम प्राधिकारी यांनी कुटुंब उत्पन्नाचा दाखला जो असतो, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे तुम्हाला, का ज्याच्यावरती तुमचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी दाखवलेलं असणार आहे किंवा कमी असणार आहे असा एक दाखला. म्हणजे हे 2 कागदपत्र तुमच्यासाठी चॅलेंज असणार आहे का ज्या गावातील, खेडेगावातील ज्या निरक्षर ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हे दोन कागदपत्र लागणार, त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील साक्षर व्यक्तीने ते कागदपत्र त्यांच्या त्वरित तयार ठेवावेत. त्यानंतर बँक खाते पासबुक पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणारे, पासपोर्ट आकाराचा फोटो लागणारे, फोटो किती लागतील माहित नाही पण 4-5 सोबत ठेवा. रेशन कार्ड लागणारे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र. तुम्हाला एक हमीपत्र पण ते तुमच्याकडून घेणार आहे, कारण आम्ही सगळ्या योजनेचा लाभ व्यवस्थित घेणार आहे. मी याच्या आधी कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही. मी या योजनेचा लाभ घेत असताना सरकारच्या दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेणार नाही. अशा पद्धतीने ते काय असेल त्यांचं ते हमीपत्र त्याच्यावरती ते द्यावं लागेल. आता लाभार्थ्याची निवड करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका असेल, पर्यवेक्षिका असतील, मुख्य सेविका असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल, वार्ड अधिकारी असेल, यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. आता तुम्ही या वरील जेवढे लोकांची मी नावं वाचले त्या लोकांकडे आपापल्या गावात जाऊन अर्ज भरा. अर्ज भरल्यानंतर तुमचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरून सबमिट झाल्यावर एक प्रिंट देतील, ती प्रिंट त्यांच्याकडे एक राहील आणि एक तुमच्याकडे घ्या. तो अर्ज भरल्यानंतर सक्षम अधिकारी यांनी कामकाजावर नियंत्रण ठेवावे हे सांगितलं आलेलं आहे. मात्र सक्षम अधिकाऱ्याकडे ते तुमचे गावोगावातले अर्ज, गावोगावातले अर्ज त्या जिल्ह्याच्या कलेक्टरकडे जिल्हा ऑफिसला ते पाठवले जाणार. त्याच्यानंतर ते पाठवल्यानंतर त्याच्यामधले बराच तपशील वेगळा आहे का, आहे खरं आहे का, खरंच हा लाभार्थी होऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींच्या सोयी त्या ठिकाणी चौकशी होईल. आणि चौकशी झाल्यानंतर जर खरंच तुम्ही लाभार्थी असाल तरच तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळेल. लक्षामध्ये. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका असेल, पर्यवेक्षिका असेल, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आता यांच्या जबाबदाऱ्या आलेल्या आहेत, मात्र या जबाबदाऱ्यांचं आपल्याला काही घेणं देणं नाही. हा बोला सर, लेक्चरमध्ये सर नंतर कॉल करतो. हा करतो. ग्रामीण भाग आणि नागरी भाग. <clears throat> ग्रामीण भागाबद्दल मी जास्त बोलेल, कारण का ग्रामीण भागातल्या बऱ्याच लोकांना ह्या अडचणी येऊ शकतात, शहरी भागातल्या अडचणी येणार नाही, कारण का जवळच त्यांना सर्व सुविधा उपलब्ध राहतील. तर ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांनी काय करायचं, आपल्या जवळ असणाऱ्या अंगणवाडी सेविका, आपल्या जवळ असणाऱ्या पर्यवेक्षिका, आपल्या जवळ असणारं सेतू सुविधा केंद्र, आपल्या जवळ असणारं नव्हे तर आपल्या गावातील ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक यांच्याकडून तुम्ही सगळी माहिती घेऊन फॉर्म भरू शकता. पर्याय नसतो त्या ग्रामपंचायतीने तशी सुविधा करून देणं गरजेचं आहे. त्या ग्रामपंचायती त्या गावात जर कुठलीही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा हे केंद्र नसतील तर त्या गावानी त्या ग्रामपंचायतीने त्या सुविधा उपलब्ध करून देणे, एक विंडोज त्या ठिकाणी महिलांसाठी करणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून ते फॉर्म भरणं गरजेचं आहे. ओके. त्याच्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करायचे संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी.
लक्षात ठेवा, तुमचे भरलेले अर्ज हा महिलांसाठीचा निधी आहे, ही महिलांसाठीची योजना आहे. त्याच्यामुळे तुमची जी मेन असणार आहे ती जिल्ह्याची जिल्हा महिला व बालविकास अधिकारी असणारी जिल्हा परिषदेमधली, आलं लक्षामध्ये. मात्र हे सगळं झाल्यानंतर जी अंतिम मंजुरी देणार आहे ती अंतिम मंजुरी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती देणार आहे, आलं लक्षामध्ये. त्यानंतर नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गतच सगळी प्रक्रिया होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून या योजनेसाठी नियंत्रक अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रक अधिकारी राहतील. म्हणजे आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्याचे जे आयुक्त आहेत त्या आयुक्तांच्या अंतर्गत सगळी महाराष्ट्रातील ही प्रक्रिया चालणार आहे. योजनेची कार्यपद्धतीचा जर विचार करायचं ठरलं तर योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया तुम्हाला करायची. पात्र महिलेने योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल, करावाच लागेल आणि आपल्याला नाही आलं तर दुसऱ्याकडून करून घ्या. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा बघा बरं, 2 नंबरचा मुद्दा व्यवस्थित पहा. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज सादर करता येणार नाही त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रामध्ये होणार आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय असेल, नागरिक, ग्रामीण किंवा आदिवासी, मात्र हे काय खेडेगावात नसतं जवळ, ते क्वचित कुठेतरी एखाद्या ठिकाणी असतं, प्रत्येक ठिकाणी नाही, म्हणजे तिथं नाही. मी सांगतो ते ऐका नीट. अंगणवाडी केंद्रात जा, आपल्या ग्रामपंचायतीत जा, सेतू सुविधा केंद्र असेल जवळ त्या ठिकाणी जा, वार्ड म्हणजे ते ग्रामपंचायतीत आपल्या याच्यानुसार किंवा थोड्या दिवसात ते जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापक वगैरे यांचंही मदत तुम्ही घेऊ शकता. मात्र अद्याप त्यांचा तसा त्या ठिकाणी उल्लेख नाही प्रॉपरली शिक्षक जिल्हा परिषदेचे वगैरे, म्हणून मी पण उल्लेख करत नाही, उगाच मी काहीतरी सांगायचो आणि ते व्हायचं तसंच. ओके, म्हणजे झालं. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प, आदिवासी वगैरे वगैरे केंद्रात कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल व प्रत्येक यशस्वीरीती दाखल्यासाठी अर्ज यथायोग्य पोच पावती दिली जाईल. तुम्ही जर अर्ज भरताय ना तर त्या अर्जाची एक पोच पावती राहील तुमच्याकडे का तुम्ही अर्ज भरलेला आहे. मग तुम्ही तर 2 2 3 3 4 4 भरशाल, मग एखादी तर 4 अर्ज भरेल, 15 चौक 60 6,000 रुपये घेईन, असं आहे का नाही? आधार लिंक आहे ना, आधार लिंक, आधार कार्ड नंबर एका ठिकाणी जाऊ शकतो, दुसऱ्या ठिकाणी गेलं लगेच तुमचं डिस्मॅच दाखवणार. ओके, हा अर्ज भरण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार. क्या बात आहे. अर्ज भरण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणारे, कुठल्याही प्रकारचं चलन तुम्हाला लावलं जाणार नाही. अर्जदाराने महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल, म्हणजे कॅप्चर फोटो त्या ठिकाणी तुमचा लागणार आहे आणि की eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र जे असतं आपलं, ते कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्डच असतं. खऱ्या अर्थाने कुटुंबाचं एकत्रित ओळखपत्र जर म्हणलं तर रेशन कार्ड असतं. तुमच्या घरात किती व्यक्ती राहू शकतात हे तुमच्या आधार कार्डवरून कळणार नाही, हे कशावरून, ते तुमच्या रेशन कार्डवरून कळतं, पाठीमागच्या पानावरती आणि पहिल्या पानावर नाव असतं आणि स्वतःच आधार कार्ड. त्याच्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन, अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. ऍक्च्युली आता यांनी सांगितले सूचना, पण होईल ना होईल ते पुढच्या गोष्टी. तुम्ही फक्त अर्ज भरून द्या, अर्ज भरायला मागं पुढे काही विचार करू नका. ओके, आता अर्जामध्ये काय जाणार आहे, तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुमच्यावर बरेच लोक आक्षेप घेणार आहेत. तुमच्या गावातले शेजारी पाजारी पण अरे त्यांच्या घरात तर गव्हर्नमेंट जॉब वाला आहे, अरे त्याच्याकडे तर एक फोर व्हीलर आहे, त्याचा पोरगा तिकडे नाशिकला आहे, त्याच्याकडे चार चाकी आहे, त्याचा पोरगा मुंबईला आहे, त्याच्याकडे दोन दोन चार चाकी आहेत आणि तुम्ही त्याला कसं घेतलं, म्हणजे असं तुमचे तुमचेच आपले आपले लोक आपले आपली ठासून त्या ठिकाणी कार्यक्रम करणार, काही विषय नाही. आलं लक्षामध्ये? मात्र लक्षात ठेवा, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी बाद होऊ शकता, तुमची रद्द यादी येऊ शकते आणि ती रद्द यादी आल्यानंतर तुम्हाला परत हरकत आक्षेप घेऊ शकता तुम्ही. जाहिरात यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेवक, सेतू सुविधा केंद्र यांच्या मार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे देखील हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकती तक्रारी रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. उद्या जर तुमची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्ही एक काम करायचंय, जर तुम्ही नाव दिलं होतं सगळ्या गोष्टीला तुम्ही पात्र आहात, मात्र तुमचं नाव जर यादीत आलं नाही तर तुम्हाला हरकती नोंदवायच्या, ऑब्जेक्शन घ्यायचे 5 दिवसाच्या आतमध्ये. ओके, सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेत तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आली. सगळं काही झाल्यानंतर मग अंतिम यादीचं प्रकाशन होणार. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करत येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामसेवक वगैरे वगैरे या प्रोजेक्ट जाहीर होईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. या ठिकाणी नॉमिनी हा प्रकार याचा अर्थ तुम्हाला नाही, असं नाही का तुमचा जर आकस्मिक मृत्यू झाला तर मी तर मग माझ्या हिला द्या, माझ्या तिला द्या, असं नाही. पात्र अंतिम यादीतील जर महिला मृत झाली तर सदर महिलेचं नाव त्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ओके, त्यानंतर त्यांनी परत सांगितले लाभाच्या रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण, direct benefit transfer DBT base सक्षम बँक खात्यात ते जमा होणार आहे 1500 रुपये. आणि तुम्ही आजपासून 15 जुलैपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. सर्व महाराष्ट्रातील महिलांनी, भगिनींनी, ज्या काही माझ्या विद्यार्थिनी असतील त्यांनी, ज्या मॅरिड असतील त्यांनी भरा. आलं लक्षामध्ये? बाकीच्या कोणाच्या काही घटस्फोटित असेल कोणी काही सर्वांनी फॉर्म भरू शकता. सदर योजनेसाठी वेब पोर्टल व मोबाईल ऍप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला बालक.
ते एक ॲप्लिकेशन तयार करतील. आता ॲक्च्युली डिजिटल ॲप्लिकेशन राहील, थोडंसं टेक्निकली त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला समजत जातील. आणि लक्षात, तुमचा एक नंबर येईल, तुम्हाला एक PRN number सारखा, एक परमनंट रजिस्टर नंबर जसा कॉलेजला असतो तसा एक नंबर येईल आणि त्या नंबरवरती तुम्ही जर डबल घेऊ शकत नाही, अख्ख्या महाराष्ट्रात तुमचा नंबर टाकला की लगेच नाव येईल आणि तिथे लगेच दिसेल तुमच्या समोर का ह्या ह्या व्यक्तीने 1500 रुपयाचा लाभ घेतलेला आहे. ओके, या योजनेतील लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंदणी होऊन योजना सुरळीत कार्यान्वित राहण्याकरता तसेच पोर्टलचे संचालन, अर्ज डायजेस्टन पद्धतीने जतन करणे, पोर्टल वेळोवेळी अद्ययावत करणे याकरता आयुक्त महिला व बालविकास पुणे यांच्या स्तरावर कक्ष निर्माण करण्यास व त्यामध्ये विहित पद्धतीने 10 तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात येईल. तसेच योजना सुरळीत कार्यान्वित राहण्याकरता नियंत्रण ठेवण्यासाठी शासन स्तरावर कक्ष निर्माण करण्यात येईल. हे बाकीचं तुमच्यासाठी महत्वाचं काय नाही, तुम्ही बाकीचं जे मेन मेन ते घ्या. आता राज्यस्तरीय जी समिती असणार आहे, आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्याचे महिला बालविकासाचे जे आयुक्त आहेत ते याचे अध्यक्ष असणारे समितीचे. त्याच्यानंतर जे काही तुमचे नगरपालिका, नगरपंचायत संचालक, नवी मुंबई असन, उपायुक्त वगैरे वगैरे, कलेक्टर, तहसीलदार, बिसीलदार, ते नगराध्यक्ष, अध्यक्ष, नगराध्यक्ष नाही, जे ते नगरपालिकेतले जो कोण मुख्य अधिकारी असन, सीओ, पीओ, हे सगळे त्याचे काय असणारे सदस्य असणारे. हे सगळं झालं. सदर समितीची बैठक 3 महिन्यातून एका वेळेस तसेच आवश्यकतेनुसार आयोजित केली जाणार आहे. हे बाकीचं काय राज्यातील योजना आढावा घेणे वगैरे, हा ठीक आहे चला. हा जिल्हास्तरीय समिती असणार आहे, जिल्हास्तरीय प्रत्येक जिल्ह्याला 36 जिल्ह्यांना 36 जिल्हा आणि त्याच्यातला जो अध्यक्ष असणार आहे संबंधित जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी अध्यक्ष असणार आहे. त्याच्यानंतर तिथले पोलीस अधीक्षक सदस्य असणार आहेत, संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी सदस्य असणार आहे, नगर परिषदांचे मुख्य अधिकारी असणार, आता बोलल्याप्रमाणे बालविकास अधिकारी असतील, हे सगळे असणार. ओके, ते महत्वाचं नाही आपल्यासाठी, त्यांचंही काम तेच असणार आहे. हा लक्ष द्या आता इकडं. अर्ज प्राप्त करण्याचा दिनांक 1 जुलै 2024, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै. लक्षात घ्या, 15 जुलै म्हणजे आजपासून सुरू झाली, 15 दिवस आहे तुमच्या हातात. तात्पुरती यादी प्रकाशक दिनांक 16 जुलैला तुमची तात्पुरती यादी प्रकाशित होईल. तात्पुरत्या यादीवर तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 20 जुलै पर्यंत चालेल, 4 दिवस. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 ते 30 जुलै पर्यंत राहणार आहे. म्हणजे तुम्ही जरी हे झालं तरी तुम्हाला त्याचा कालावधी राहणार आहे. परत अंतिम यादी प्रकाशन 1 ऑगस्टला होणार आहे. लाभार्थ्याच्या बँकेमध्ये केवायसी करणं 10 ऑगस्ट पर्यंत बंधनकारक आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024 ला आहे आणि त्यानंतरच्या महिन्याचा देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत. म्हणजे आता जो तुम्हाला अमाऊंट येणार ही 14 किंवा 15 ऑगस्टला मिळू शकते. जर तुम्ही 1 जुलै पासून 15 जुलै पर्यंत व्यवस्थित विहित नमुन्यातील विहित पद्धतीने विधी पद्धतीने योग्यरित्या जर फॉर्म भरला तर तुम्हाला 15 ऑगस्टच्या आसपास म्हणजे अजून 1.5 महिन्यांनी तुमच्या अकाउंटवरती 1500 रुपये येतील आणि त्यानंतर ते 1500 रुपये तिथून पुढं प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत कधीही तुमच्या अकाउंटला जमा होऊन जातील. सांगितल्याप्रमाणे फॉर्म भरून घ्या. कोणाला काही अडचण असेल तर त्यांचे हे नंबर असतात, सॉरी कॉल वगैरे काही करू नका, आपल्या जवळच्यांना शक्यतो विचारत चला. ओके, ठीक आहे मित्रांनो, ही माहिती महिलांसाठी होती, पुरुषांनी पण पहा, कारण का आपली ताई, आई, बाई, ओके यांना. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे मित्रांनो. अशीच साथ प्रेम कायम राहू द्या आणि नवीन असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करा ना करा पण माहिती व्यवस्थित पहा, अतिशय महत्त्वाची. आणि नवीन जे मुलं आहेत माझे पोलीस भरती बांधव, तर त्यांनी या नंबरवरती मला व्हॉट्सअपला SMS करा. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, थांबूया आपण, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेणार आहे. आता का पूर्णपणे आता माहिती तुम्हाला समजलेली असेलच का कशा पद्धतीने योजना काय वगैरे सगळं तुम्हाला आता या ठिकाणी चांगल्या प्रकारे समजलं असेल. ओके, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.